बाहेर पावसाची रिपरिप चालू होती. श्रावणांच्या सरीवर सरी कोसळत होत्या. घराच्या बाहेर सर्व चिखल झाला होता आणि या पावसामुळं शेतातली सर्व कामे बंद होती. अचानक एक विजेचा कडकडाट झाला, एक वीज चमकली आणि जोरदार पाऊस कोसळू लागला. आणि या भरधाव पावसामध्येच, या जोरदार पावसामध्येच तो आला. तो आला, तो दबक्या पावलांनी आला आणि तो घरात शिरला. तिला बरोबर घेतलं आणि निघून गेला. निघून गेला तो घर रित करून, घर खाली करून. मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये मी तुमच्या समोर आलेलो आहे आणि या सदरामध्ये आज आपण पाहणार आहोत माणसांच्या राज्यात मी. काय? माणसांच्या राज्यात मी, ही सत्य घटना. तर चला, वेळ घालवण्यात अर्थ नाही, सत्य घटनेला आपण सुरुवात करूया. मित्र हो, काय आहे ही स्टोरी, काय आहे ही सत्य घटना, याची थोडीशी कल्पना तुम्हाला आलीच असेल. जुन्नर आणि शिरूर या दोन तालुक्यांच्या बॉर्डरवर असलेलं, म्हणजे खरं म्हणजे शिरूर तालुक्यातच येतं हे गाव. त्या गावाचं नाव आहे जांबूत आणि या जांबूतमध्ये मुक्ताबाई खाडे नावाची एक महिला राहत होती. कष्ट करून, शेती करून, मोलमजुरी करून ही बाई आपली उपजीविका करत होती. घरात एकटीच होती आणि असं सगळं चाललेलं असताना सध्या पावसाचा जोर जास्त होता, त्यामुळं त्या जास्त घराच्या बाहेर येत नव्हत्या आणि बरेच दिवस मुक्ताबाई दिसल्या नाहीत म्हणून नातेवाईकांनी जरा चौकशी करायला सुरुवात केली. इकडे तिकडे बघितलं, घरामध्ये पहिलं जाऊन बघितलं तर घरात मुक्ताबाई नव्हती. म्हणून आजूबाजूला बघितलं, कुठं शौचास वगैरे गेली असेल तर आजूबाजूलाही मुक्ताबाईचा ठाव ठिकाणा लागेना.
त्यामुळं साहजिक आहे, घरातली किंवा आजूबाजूची जी काही नातेवाईक मंडळी होती ती घाबरून गेली. एवढ्या पावसात या बाई गेल्या कुठे? नातेवाईकांना शंका आली म्हणून नातेवाईकांनी वन विभागाला माहिती दिली. खरं तर भर पावसामध्ये तो आला होता. भर पावसाचा आणि अंधाराचा फायदा घेऊन तो घरात शिरला होता आणि मुक्ताबाई झोपेत असतानाच तिला उचलून तो घेऊन गेला होता. तो घेऊन गेला तो शेजारी असलेल्या उसाच्या फडात. तोपर्यंत खेळ सगळा संपला होता. परंतु उचलून नेताना या मुक्ताबाईंना मरण म्हणजे काय रे या यातना मात्र भोगाव्या लागत होत्या. नातेवाईकांना शंका आली, त्यामुळे नातेवाईकांनी वन विभागाला माहिती दिली. खरं तर तो भर पावसात आला होता. अंधाराचा फायदा घेऊन हा मुक्ताबाईच्या घरात घुसला होता. झोपलेल्या मुक्ताबाईला अलगद उचलून तो पसार देखील झाला. पण ज्या वेळेला या झोपलेल्या मुक्ताबाईला त्याने उचललं त्यावेळेला या मुक्ताबाई मरण म्हणजे काय ह्या यातना त्या भोगत होत्या. हा पसार झाला तो सरळ शेजारच्या उसामध्ये पसार झाला. तोपर्यंत खेळ सगळा खलास झाला होता. मुक्ताबाई तिचं आयुष्य संपलं होतं आणि त्याने मात्र मुक्ताबाईचा गरम गरम रक्त पिऊन मुक्ताबाईला तिथेच टाकून त्याने पळ काढला होता. या गरम रक्ताच्या, मानवाच्या गरम रक्ताची चटक लागलेली हे बिबटे या महाराष्ट्रामध्ये यांची संख्या कितीतरी प्रमाणात आहे आणि या संख्येचं भान महाराष्ट्राला आहे की नाही याचं मला माहीत नाही. वन अधिकारी आले आणि पावलांच्या ठशांवरून त्यांनी या मृत मृत असलेल्या मुक्ताबाईचा शोध घेतला.
काय करणार हो वनाधिकारी पण? त्यांनाही एक मर्यादा आहे, त्या मर्यादेच्या बाहेर ते जाऊ शकत नाहीत. अलीकडे तुम्हाला सांगतो मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये संध्याकाळी 7 वाजता घराचे दरवाजे बंद होतात. मुंबईसारखी फ्लॅट संस्कृती ग्रामीण भागामध्ये नाहीये, बंद दरवाजांची संस्कृती ग्रामीण भागामध्ये नाहीये. तरीही संध्याकाळी 7 वाजता त्यांना घराचे दरवाजे या बिबट्यांच्या भीतीने बंद करावे लागतात. कारण काय माहीत नाही, माहीत नाही तो कुठून कसा येईल आणि काय करील, कधी घरात घुसेल, कधी एखादं आपलं घरामध्ये दुडदुडणारं बाळ उचलून नेईल, काही सांगता येत नाही. घराच्या बाहेर असलेली आपली गुरं, शेळ्या, मेंढ्या, बकरं हे कधी उचलून नेईल हे काही सांगता येत नाही. अगदी भीतीने थरकाप होतोय इथल्या ग्रामीण भागातील लोकांचा, विशेषतः जुन्नर, आंबेगाव, शिरूर या तालुक्यांचा. त्यामुळं येथील घराची कवाडं ही 7 वाजताच बंद होतात. महाराष्ट्र शासन या शेतकऱ्यांची 7 वाजता बंद झालेली कवाडं कधी उघडणार? कधी या शेतकऱ्यांच्या मनातली भीती दूर होणार? शासनाने यावर काहीतरी ठोस उपाय केला पाहिजे. माझं तर एक मत आहे, तुमचं काय आहे मित्रांनो सांगा. प्रत्येक शेतकऱ्याला एक बंदूक द्यायला पाहिजे स्वतःच्या संरक्षणासाठी. बिबट्यांपासून जे हल्ले होतात त्या संरक्षणासाठी प्रत्येक शेतकऱ्याला एक बंदूक द्या. तो शेतकरी नाही या बिबट्याला मारणार, पण कमीत कमी तो त्या बिबट्याला जखमी करू शकतो. आणि त्यामुळं या जुन्नर, आंबेगाव, शिरूर या तालुक्यातील बिबट्यांची संख्या ही नक्की कमी होऊ शकते. आणि या जुन्नर, आंबेगाव, शिरूर मधला जो शेतकरी आहे हा 100% भयमुक्त होऊ शकतो. तुमचं काय मत आहे? खाली कमेंट्समध्ये टाकून द्या. मित्र हो, फार छळलंय हो, फार छळलंय या बिबट्यांनी, या शेतकऱ्यांना खूप छळलेलं आहे. सरकारने हात जोडून विनंती आहे की काहीतरी करा, प्रत्येक घरात एक संरक्षणासाठी बंदूक द्या, नाहीतर हे बिबटे उचला आणि कुठेतरी दुसऱ्या राज्यामध्ये नेऊन त्यांची रवानगी करा. कारण यांना माणसाच्या गरम रक्ताची चटक लागलेली आहे, ते आता मागे हरणार नाहीत.
ते माणसांच्या राज्यात येऊन माणसांचाच खून करतील, माणसांचाच बळी घेतील, माणसांचेच गरम रक्त पितील. त्यामुळं काहीतरी उपाययोजना करा. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आपल्या घरातील जे काही छोटे मोठे बच्चे आहेत त्यांची काळजी घ्या. घराच्या बाहेर जर काही जनावरे असतील तर त्यांची काळजी घ्या. स्वतःला जपा, कुटुंबाला जपा. परत येतोय एक नवीन सत्य घटना घेऊन तुमच्यासमोर. तोपर्यंत नमस्कार.